आहेत. हा काय एकदम सगळ्या वयोवृद्ध आहेत, ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत. आणि इथे तर सगळे म्हणजे प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, जरी येथे मी तुम्हा प्रती चावटी चावटी करीत असे बाळमती. हा लढवा लाड कुठे लढवायचं असते? रडायचं त्याच्याजवळ असते की जो अश्रू पुसू शकतो. मागे
ज्ञानेश्वर महाराज की जय.
पंढरीनाथ
भगवान की जय.
मैया म्हणायला लागली, तुला ती अक्कल आहे? आपल्याकडून गुरु महाराज उपाशी गेले असते तर? मैया, ते सगळं जाऊ दे म्हणजे गुरु महाराजांचं, पण मी सांगू का मैया, आम्ही देव अंगणामध्ये खेळत होतो ना, तिथे एक मोर आला. मग मोर थुई थुई नाचायला लागला. मोरणी आली. मी म्हटलं, ही कोण आहे? तर ती मैया म्हणायला लागली, ही मोराची बायको आहे. मैया, मोराला पण बायको असते ना ग? मग माझी बायको कोण? चुप, छोटी मुंह बडी बात आहे. तिकडे गुरु महाराज उपाशी गेले, इकडे उशीर झाला ते कळत नाही. ब्रह्मज्ञाच्या गोष्टी तर मोठ्या सांगतोस. हा, चल झोप चुपचाप एकदम. बा निजगडे निजगडे लढीवाळा, निज निज रे माझ्या बाळा. मैया, मी काही झोपासाठी नाही आलो कुठे एकदम. हा, असे भगवंतांनी चितकावून डोळे लावले, थोपटायला लागली. शक्ती, सोमयनी शक्ती आणि अल्लादिनी शक्ती आणि विश्वमोहिनी शक्ती. ए अल्लादिनी शक्ती, हाजिर हो जा जी सरकार, क्या आज्ञा है? ऐसी ठंडी ठंडी हवा छोड़ कि मैया को एक झटके में नींद आ जाए. मैयाच्या हाताची डोळे लागता बरोबर कसक ढिली झाली. गुरु महाराज म्हणले, आता 1:30 वाजून राहिलेले आहे. नारायणा, जल्दी या, लवकर जल्दी पधारिये, आरोग्य, नाही तो बाप कुत्ता खा जाय, अशी गंमत आहे. म्हटले जावं तर म्हटले बेंबीच्या देठापासून मोठ्याने म्हणायला लागले, तिला लावले झुटा कर दियो, आणि नाही जावं तर म्हणजे हाक मारतात, काय करावं? पण गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु विना देव न दूजा,
गुरु विना देव दूजा.
आता गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा संत कुळीचा राजा,
हो, गुरु हा संत कुळीचा राजा. कन्हैया म्हणायला लागलेला आहे की आई वडिलांच्या दर्शनाला जाताना, गुरूंच्या दर्शनाला जाताना आमंत्रण निमंत्रणाची पत्रिकेची वाट पाहू नाही. काही लोक म्हणायला लागले, आम्हाला पत्रिकाच नाही आणून दिली, गीतांजलीने. गीतांचं लग्न होतं का? तुका म्हणे जेवढी न पाचारिता ज्यावेळी कार्य आहे, धावपळ आहे. कालपर्यंत सर्व इथे काम काम करण्याची जी सर्कस होती, हे सर्व म्हणजे काय JCB वगैरे लावून साफसफाई करायची होती, बल्ल्या काढायच्या होत्या, पत्रिका छापायच्या होत्या, फटाफट फटाफट सर्वांचं. मग हे सर्व फुकट होतं का? नाही. सर्वांचं कृपाशीर्वाद पाठीशी आहे ना, म्हणून पत्रिकेची ना आई वडिलांच्या दर्शनाला जाताना, गुरु महाराजांच्या दर्शनाला जाताना आमंत्रण निमंत्रणाची वाट पाहू नये. तुका म्हणे जेवढी न पाचारिता जावे, संत चरण भावे दिगा. आपलं कर्तव्य आहे. आपण कुणीतरी लागतो की नाही? आपलं कर्तव्य आहे की नाही? कर्तव्य आहे. अखिल कोटी ब्राह्मण एक म्हणतात, अरे धर्म रक्षावया, धर्माचं रक्षण करण्याकरता मी आलो ना, मला मर्यादा ओलांडता येणार नाही. आता आपल्याला गेलंच पाहिजे. अल्लादनी शक्ती हाजीर हो जाओ जी सरकार, ठंडी ठंडी हवा आने दे. आईची कसर ढिली झालेली आहे मैयाची. कन्हैया उठला. आता पैंजणाचा आवाज नाही, काय नाही. असा मुंगीच्या पावलांनी लपत छपत पाहत जातो इकडे तिकडे, पाहत जातो इकडे तिकडे आणि असा गेला. गेला आणि कुठे गेलेला आहे? गुरुमांच्या मांडीवर बसला. गुरुमांचे डोळे बंद आहेत. अंतरंगामध्ये आता हृदय आपुले चौफाळून या भले. ते त्यांच्या आराध्य देवतेचं ध्यान करे, डोळे बंद आहेत, कारण 12 माळ जपल्याशिवाय काही नैवेद्य उचलायचा नाहीये. तेवढ्यात कन्हैया गेला, मांडीवरती बसलेला आहे. ज्ञान गुरु महाराजांना डोळे बंद आहेत म्हटले, ध्यान करू द्या. ध्यान मूलम गुरुमूर्ती. कन्हैयाने खीर घेतली, खीर खाऊन राहिलेले आहे. गुरु महाराजांचा चेहरा रंगवून टाकला पूर्ण खिरीनी. आलादिनी शक्ती.